ज्या जगात मुलींचे स्वप्न अजूनही थट्टा बनतात, तिथं ज्योती नावाची एक मुलगी शांतपणे स्वतःचं स्वप्न पाहत होती. आईच्या शिकवण आवाजात वाढलेली, पण मनात गगनभरारी घेण्याचं धाडस असलेली. जेव्हा ज्योतीने सांगितलं की ती एक दिवस स्वतःचं नाव मोठं करणार आहे, तेव्हा लोक हसले. तिच्यासारखी साधी मुलगी काय करणार, हेच तिचं रोजचं ऐकावं लागायचं. सगळे मागे हटले, पण आईने तिचा हात धरला. "बाळा, जग काय म्हणतंय हे नको बघू, तू स्वतःला बघ." त्या एका वाक्याने ज्योतीच्या आयुष्यात वादळ उठलं. आता ती थांबायची नव्हती. ज्योती दिवसभर काम करायची आणि रात्री शिकायची. थकवा असायचा, पण मनात एक उद्देश होता. ती स्वतःला रोज सांगायची, यश म्हणजे नशीब नाही, मेहनतीचा परतावा आहे. पहिल्या प्रयत्नाने ती पडली, स्पर्धा हारली, प्रोजेक्ट फेल झाला. पण ज्योती म्हणाली, हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. प्रत्येक अपयशाने ती अजून मजबूत होत गेली. थोडं थोडं करून ज्योतीने स्वतःचं छोटं बिझनेस सुरू केलं आणि आज लोक ज्यांनी तिच्यावर हसले होते, तेच आता तिचं नाव घेतात, तेही आदराने. आज ज्योती यशस्वी आहे. ती स्टेजवर उभी आहे, पुरस्कार हातात आहे, पण तिच्या डोळ्यात अश्रू आहेत, तेही आनंदाचे. ती म्हणते, माझं खरं यश म्हणजे मला ओळखणं. तीच मुलगी जिच्यावर जग हसलं, आज त्या जगालाच तिचा अभिमान वाटतोय. कधी कधी सौंदर्य नाही, बुद्धी आणि धैर्यच आयुष्य बदलतं. तुम्ही कुठून आलात ते नाही महत्त्वाचं, तुम्ही कुठपर्यंत जाता हेच खरं महत्त्वाचं आहे.